नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Ashi hi Jamva Jamvi हा सिनेमा लवकरच तुमच्या भेटीला येतोय. सिनेमाच्या नावामध्येच बरंच काही दडलेलं आहे. सो या सिनेमात काय आहे विचारूया. दिग्दर्शक आणि टीम आहे. लोकेश दादा आणि चैत्राली मॅडम दोघंही सोबत आहेत. Thank you so much एकतर आमच्यासोबत इथे इंटरव्ह्यू करताय त्यासाठी आणि खूप खूप आधी स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. मला सगळ्यात आधी लोकेश दादा तुम्हाला विचारावंसं वाटेल, कारण दिग्दर्शक म्हणून हा जो सिनेमा तुम्ही घेऊन येताय, बनवा बनवी हे नाव अजूनही लोकांच्या डोक्यातनं गेलेलं नाही आहे. सो ashi hi jamva jamvi आणायचं आणि ते नाव प्रेक्षकांपर्यंत आता पोहोचवायचं आहे. कसं सुचलंय खरं तर जमवाजमवी करणं?
विषय असा आहे ना सिनेमाचा, त्याच्यामुळे कुठलाही म्हणजे अशी ही बनवा-बनवी म्हणून अशी ही जमवाजमवी आहे का, तर नाही. या सिनेमाचा विषय अत्यंत वेगळा आहे. बनवा-बनवीचा विषय अत्यंत वेगळा होता. पण ह्या विषयासाठी हे नाव इतकं चपकल बसलं, तो आम्ही सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की नाही, हेच नाव खूप करेक्ट आहे ह्या आपल्या विषयासाठी. कारण जमवाजमवी इथे ह्याच्यामध्ये आहे, या सिनेमामध्ये एक गोंडस उतारवयातली प्रेमकहाणी आहे, खूप हळवी आहे आणि ती त्यांची जमवाजमवी कशी आहे ही या सिनेमात दाखवली गेली आहे. सो म्हणून या सिनेमाचं नाव मुळात हे जमवाजमवी ठेवलं आणि ते खूप चपखल बसलं मला असं वाटतंय.
सो या सिनेमातल्या टीझरमध्ये आम्ही बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी बघतोय, ट्रेलरची उत्सुकता आहे, पण मला आधी तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की चैत्रालीताईची एकंदरीत भूमिका काय आहे आणि ह्याच्यात कुठल्या रिलेशनमध्ये ती असणार?
निवेदिता आचार्य असं तिच्या भूमिकेचं नाव आहे, कॅरेक्टरचं नाव आहे. वंदना मावशीची ही सून आहे. वंदना मावशीचं कॅरेक्टर करते वंदना आचार्य, त्याची ही सून आहे. आणि हिचं कॅरेक्टर असं आहे की एक घर एक सून जे बॅलन्स करते ना, म्हणजे एक वरची पिढी आणि नंतरची पिढी. सो एक तीन पिढ्यांना बांधणारा दुवा. कारण काय होतं, सून म्हणून एक जी तारेवरची कसरत करावी लागते ना, सासू, नवरा, दीर, मुलं आणि स्वयंपाक, घर, स्वतःचं काम, करिअर, हे सगळंच. सो हे करताना जी कसरत असते ना एक स्त्री म्हणून, सो ते काही दाखवण्याचा प्रयत्न आहे किंवा तशा प्रकारची कसरत ह्या कॅरेक्टरकडनं केली जाते, जी एक दुवा असते, एक फॅमिली बांधून ठेवण्यामध्ये एक दुवा असते ना कोणीतरी, सो ते हे पात्र आहे.
सो तुमच्या कॅरेक्टरबद्दल थोडंसं लोकेश दादांनी सांगितलंच आहे, पण कुठेतरी कॉमेडी ह्युमरस असा टच असताना या सिनेमाला प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये थोडीशी कॉमेडी आणि ह्युमर आणि तो कॉमेडीचा ढंग असणार आहे.
नाही, नाही, म्हणजे असं अजिबात नाही आहे. कारण असं नसतं की कॉमेडी फिल्म आहे म्हणून सगळी पात्र कॉमेडी करायला पाहिजेत. मला नाही वाटत ह्या फिल्ममध्ये कोणी कॉमेडी कॉमेडी केलं आहे. सिच्युएशनल गोष्टी घडत गेल्या आहेत आणि सिच्युएशनल कॉमेडी जी होते ना, तसं ते होत गेलं आहे. सो कोणी असं ठरवून आता आपण कॉमेडी भूमिका करायची किंवा ह्युमर आणायचं आहे असं नाही आहे. सिच्युएशन्सच इतक्या ह्युमरस आहेत आणि इतक्या गोड लिहिल्या गेल्या आहेत लोकेश आणि विभव राजाध्यक्षाकडनं. त्यामुळे ना ते करतानाच आम्हाला इतकी छान वाटत होती. सो कॉमेडी करायची गरज नव्हती. माझं कॅरेक्टर कॉमेडी नाहीच आहे, पण काही सिच्युएशनमध्ये ते रिॲक्ट अशी होते की ते लोकांना वाटू शकतं की हिने कॉमेडी केली आहे, पण ते सिच्युएशनल गोष्टी आहेत त्या. सो त्यांनी लिहिल्यात इतक्या सुंदर ना की ते तुम्हाला फार काही खूप मेहनत घ्यायची गरज नव्हती, कारण ते सोपं झाला होता पेपर. कारण ते गोष्टी इतक्या सुंदर लिहिल्या गेल्या आहेत की तो पेपर आमच्यासाठी ॲक्टर्स म्हणून खूप सोपा जातो आणि त्यात लोकेशसारखा दिग्दर्शक असेल तर तर अजूनच म्हणजे केक वॉक असतो तो. <laughs>
पण लोकेश दादा, एकतर अशोक सर आहेत आणि अशोक सरांकडे बऱ्याच स्क्रिप्ट येतात. मी त्यांनाही विचारलं की हो म्हणण्याचं एक काहीतरी स्पेसिफिक कारण असतं, कारण बऱ्याच स्क्रिप्ट येतात तेव्हा तुम्हाला कन्व्हिन्स करावं लागलं का अशोक सरांनी एका फटक्यात हो म्हटलं?
नाही, ॲक्चुअली काय झालं, लिखाण झाल्यानंतर जेव्हा स्क्रिप्ट पूर्ण बनली आणि जेव्हा कास्टिंग हा विषय सुरू झाला, तर सगळ्यात पहिलं नाव आलं अर्थात अशोक सरांचं डोळ्यासमोर, की त्यांना आपण विचारूया हा सिनेमा. आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, की जेव्हा त्यांना मी नरेट केली फिल्म, तेव्हा ते एका क्षणाचाही विलंब न करता म्हणले, मला आवडली आहे, आपण करूया. ते म्हणले, मला स्क्रिप्ट लागेल, फक्त मला स्क्रिप्ट दे, लिखाण तुझंच पूर्ण. म्हणलं झालेलं आहे. तर म्हणजे मला वाचू देत, कारण मी त्या स्कूलचा आहे, मला वाचल्याशिवाय जमत नाही. सो मी त्यांना स्क्रिप्ट पाठवलं, त्यांनी ते वाचलं आणि ज्या दिवशी पाठवलं त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मला फोन आला की माझा अख्खा सिनेमा वाचून झालेला आहे आणि आता कधी करायचं आहे मला सांग, कुठल्या डेट्स हव्यात.
म्हणजे ते माझ्या मते एक 10 तास जे होते ते सगळेच आम्ही टेन्शनमध्ये होतो की
सो हां. हां, म्हणजे कारण ते खूप मोठे आहेत, ते खूप दिग्गज आहेत आणि खूप महान कलाकार आहेत. सो त्यांना ते लिखाण पचणं आणि कारण एवढे सिनेमे त्यांनी केलेले आहेत ह्या सगळ्याच्यामध्ये. सो मला असं झालं की काय होईल आणि मला खरं सांगू, मला अपेक्षितच नव्हतं की दुसऱ्या दिवशी त्यांचा फोन येईल. मला असं वाटलं होतं की एक 4 दिवस घेतील, त्यांचं वेळ घेतील, ते वाचतील, त्याच्यावर काही त्यांच्या काय आपण त्यांच्या कामाप्रमाणे त्यातनं वेळ काढून ते करतील वगैरे
किंवा काही चेंजेस असतील असं आम्हाला खूप वाटलं होतं.
असतील. खूप वाटलं होतं, पण असं अजिबात झालं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी फोन केला आणि सांगितलं की कुठल्या तारखा करायच्यात मला सांग, मला सिनेमा आवडला आहे. आणि खरंच म्हणजे मी भाग्यवान आहे असं मी समजतो की सिंगल वर्ड म्हणजे एकही शब्दाचा चेंज त्यांनी सुचवला नाही किंवा केला नाही. जसंच्या जसं मी लिहिलेलं होतं तेच आम्ही खूप प्रामाणिकपणे केलं आणि हॅट्स ऑफ, म्हणजे हा त्यांचा मोठेपणा आहे, हा वंदना मावशीचा मोठेपणा आहे की त्यांनी एक लेखक म्हणून, एक दिग्दर्शक म्हणून माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला असं वाटतं की मी त्यांनी जो विश्वास दाखवला तो सार्थ ठरवला आहे हा सिनेमा. हे आता लोकांनी जेव्हा बघतील, प्रेक्षक जेव्हा सिनेमा बघतील तेव्हा त्यांना ते कळेल, कारण खूप छान गोड असा हा सिनेमा झालेला आहे.
कळणारच आहे.
नक्कीच, पण ह्याच्यात कुठेतरी आम्ही ना मैत्री बघतोय, प्रेमही बघतोय आणि एका वेगळ्या एजमधली लव्ह स्टोरी असं म्हणू शकतो आपण. सो मला तुमच्या लव्ह स्टोरीबद्दल पण एक जाणून घ्यायचं आहे. कधी तो पॉईंट होता जेव्हा म्हणजे खरं तर लोकेश दादाला पहिल्यांदा भेटली असेल किंवा काय, आणि ती मैत्री आणि त्याच्यानंतर बदलत गेलेलं प्रेम, मैत्रीचं प्रेमात झालेलं रूपांतर?
आमच्या बाबतीत मी असं म्हणेन, आधी प्रेम झालं मग मैत्री झाली. कारण आम्ही भेटलो, भेटल्यानंतर I think so 15 दिवसात त्यांनी मला विचारलं. सो ते 15 दिवस मैत्री व्हायला खूप कमी आहेत असं मला वाटतं. <laughs> त्यामुळे कारण माझ्याविषयी त्याच्या मनात तारा कधीच छेडल्या गेल्या होत्या. सो त्या त्यांनी माझ्यापर्यंत पोचवल्या. मला तो आवडला होता. पण त्याच्यानंतर आमची खरी मैत्री सुरू झाली आणि ती मैत्री अजूनही टिकून आहे.
या.
सो आमची मैत्री तशी झाली. म्हणजे आधी प्रेम झालं, मग मैत्री. म्हणजे अरेंज कम लव्ह जे असतं ना, सो तर आमचं आधी लव्ह झालं, मग मैत्री झाली, अशी झाली आमची.
पण लोकेश दादा, ह्या ज्या सिनेमात आम्ही बघतोय एका एज नंतरचं प्रेम, सो कुठेतरी आत्ताच्या ह्या जनरेशनमध्ये खूप ह्या लव्ह आणि अफेअर्स बाबतीतच्या खूप काही शंका आहेत, खूप कुशंका आहेत. सो त्यांनाही कुठेतरी एक मार्ग देणारा हा सिनेमा असणार आहे का?
मी हे अजिबात असं म्हणणार नाही की ह्या सिनेमातनं हा उपदेश मिळेल, ह्या सिनेमातनं ह्या गोष्टी मिळेल, असं अजिबात नाही. हा निवळ निखळ तुमचं मनोरंजन करणारा सिनेमा आहे. विषय जो आहे तो महत्त्वाचा आहे, मी एवढंच सांगेन. कारण त्यातनं उपदेश करायचा नाही. मला त्या सिनेमाचं जो विषय आहे त्या विषयाचं महत्त्व मला जाणवलं आणि मला असं झालं की ह्याच्यावर काहीतरी करणं आवश्यक आहे, ह्याच्यावर काहीतरी आपण करूया. खूप छान प्रकारे ह्याच्यावर एक छान संहिता तयार होऊ शकते आणि जर का उत्तम कलाकारांची साथ असेल तर तो खूप उत्तम प्रकारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतो हा विषय जो आहे तो. म्हणून मुळात हा सिनेमा केला. तर मला असं वाटत नाही आहे की यंग जनरेशनला हे मिळेल किंवा त्या जनरेशनला ते मिळेल. पण एक नक्की आहे की विषय असा आहे की ज्याच्यामध्ये ह्या तिन्ही जनरेशन्सचा सहभाग आहे आणि तिन्ही जनरेशन्सनी थोड्याफार प्रमाणात का होईना त्या त्या गोष्टी बघितलेल्या आहेत, त्याच्याशी रिलेटेड गोष्टी केलेल्या आहेत. सो मला असं वाटतं की विचार नक्कीच होईल या गोष्टीचा. तो चांगला होईल, तो वाईट होईल माहीत नाही. वाईट तर नक्कीच होणार नाही कारण विषय असा आहे. पण तिन्ही जनरेशन्सना हा सामावून घेणारा सिनेमा आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा पुन्हा तेच म्हणतो की प्रेक्षक म्हणून तुम्ही तुमच्या पूर्ण फॅमिली, म्हणजे 10 वर्षाचा मुलगा असेल आणि 90 वर्षाचे आजोबा असतील तरी तुम्ही एकत्र बसून हा सिनेमा बघू शकाल, एन्जॉय करू शकाल, याची मला 100% खात्री आहे.
नक्कीच. आणि माझ्या मते बरीच स्टारकास्ट आहे या व्यतिरिक्त, आज जेवढे आहे त्याच्या व्यतिरिक्त आणखीन बरीच स्टारकास्ट आहेत. सो त्यांचंही प्रत्येकाचं एक एक वेगळे कॅरेक्टर आहे. trailer कधी येणार आहे आम्हाला त्याच्याबद्दल विचारायचं, त्याची खूप जास्त उत्सुकता आहे आम्हाला.
trailer लवकरच येईल कारण आत्ता टीजरला खूपच छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. खूप प्रेक्षकांनाही खूप आवडतो आहे, सगळ्यांनाच आवडतो आहे. सो लवकरात लवकर ट्रेलरही येईल आणि मला असं वाटतं ट्रेलरमध्ये आणखीन काही गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांसमोर येतील आणि कळतील त्यातनं.
कळतील.
ओके, नक्कीच. आणि मलाही खूप उत्सुकता आहे कारण टीझरवर एवढा प्रतिसाद छान मिळाला आहे. पोस्टर लॉन्च झालेलं तेव्हा दोघांची जोडी बघून खूप छान प्रतिसाद होता. हळूहळू एक एक कॅरेक्टर आम्हालाही उलगडायचं आहे, सो त्याची उत्सुकता आहे. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you very much.
Thank you so much, thank you so much, thank you.
आणि 10 एप्रिलला ashi hi jamva jamvi, Rajkamal entertainment निर्मित, lokesh gupte दिग्दर्शित, लिखित दिग्दर्शित फिल्म तुमच्या दोन दिग्गजांबरोबरची, अगदी अगदी तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे.
आणि दोन दिग्गज यांच्या अभिनयाने नटलेला cinema. <laughs>
त्यामुळे प्लीज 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 लोकांनी जा, गर्दी करा आणि खूप एन्जॉय करा, कारण ही तशीच फिल्म आहे, फील गुड आहे. तुम्ही सगळ्यांबरोबर ही फिल्म एकत्र बघू शकता, कितीही वेळा बघू शकता. सो प्लीज जा आणि तुडुंब गर्दी करा, आमच्यावर प्रेम करा. Thank you very much.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.